नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल बोला शेठमध्ये मी स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण भोसले वाडा या कादंबरीला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, ही कादंबरी भागांमध्ये असेल आणि ही कादंबरी फार इंटरेस्टिंग आहे. ही ऐकायला तुम्हाला फार मजा येईल, कारण की ह्या कादंबरीमध्ये अनेक ट्विस्ट आहे आणि या कादंबरीमध्ये सायन्स पण आहे, थोडा आत चमत्कार पण आहे आणि त्यामुळे ही कादंबरी तुम्हाला ऐकायला नक्की मजा येईल. तर तुम्हाला जर आपले हे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूयात Bhoslewada part one. David, it's over. Will you please let it go? Anyways, now I am in the plane and soon will land in India. डोळे बंद करत आणि माझे ठणकत असलेले डोके विमानाच्या खिडकीशी टेकत मी उत्तरले. मला अंतर्बाह्य थकवा जाणवू लागला होता. तो एक काळा दिवस माझे सुखासुखी चाललेले सारे आयुष्य बदलून गेला होता. पंधरा डिसेंबर दोन हजार एकोणावीस सकाळी सकाळी जॉगिंग करून मस्त शॉवर घेऊन मी ऑफिससाठी तयार होणारच होते. तेवढ्यात मला मुंबईहून फोन आला आणि माझे पाय कापू लागले. घामाने मी चिंब भिजले. एका अनपेक्षित कार दुर्घटनेने मला अचानक अनाथ केले होते. मला भारत, तेथील तो भोसलेंचा वाडा, तेथील तो प्रसंग, ती स्वप्ने आणि ती अस्वस्थता हे काहीही नको होतं. म्हणूनच मी हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये एम बी एसाठी ॲडमिशन मिळताच अमेरिकेत आले होते. एक प्रकारे पळूनच आलेली होती असं म्हणायला हरकत नाही. मला आई-बाबांची कितीही आठवण येत असली तरी मी माझे मन अगदी घट्ट केले होते. मला आई-बाबा तर हवे होते, पण इंडियात जायचं नव्हतं. मी अनेक वेळा त्यांना अमेरिकेला कायमचे येण्याचा निरर्थक आग्रहही केला होता. साहजिकच आम्हा भोसलेंच्या पिढ्यानपिढ्या खपून कमवलेला करोडोंचा बिझनेस सोडून कोण स्थायिक होईल अमेरिकेला? एक विचित्रच दडपण जाणवत होतं मला भारतात. असं वाटत होतं कसल्या तरी पाशात मी अडकले. मी सतत अस्वस्थ असायचे. माझं लक्षच लागत नव्हतं कशात. एखाद्या वाट चुकलेल्या वाटसरूप्रमाणे अस्वस्थता होती ती. जणू काही एका चुंबकीय क्षेत्रात होते मी आणि नेमकं इष्टस्थान सापडत नव्हतं. कालांतराने मी यू एसला आले आणि मला मोकळे वाटू लागले. म्हणूनच आत्तापर्यंत माझ्या आईवडिलांचा मला मायदेशी परत आणण्याचा प्रत्येक प्रयत्न मी अतिशय चलाखीने टाळत आली होते. पण गेल्या वीस दिवसात माझ्या आयुष्यात असे काही विलक्षण बदल झाले की ज्यामुळे मला अखेरीस भारतात परत जावेच लागणार होते आणि माझा वडिलोपार्जित व्यवसाय सांभाळावा लागणार होता.
मी उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला गेले असताना मला डेव्हिड भेटला. माझ्यासाठी त्याने पदोपदी केलेली मदत आणि त्या परक्या देशात माझी घेतलेली काळजी, त्यामुळे मला प्रेम वाटणे साहजिकच होते. मला वाटले की तो माझ्यासाठी अतिशय उत्तम जोडीदार आहे आणि मी कायमचा अमेरिकेत स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार मी तेथील नागरिकत्व देखील मिळवलं. पण मी त्याला एका मित्रापेक्षा जास्त दर्जा कधीच देऊ शकले नव्हते. त्याचे माझ्याजवळ येण्याचे सर्व प्रयत्न मी टाळत होते. त्यालाही माझा त्याच्याबद्दलचा उदासीन प्रतिसाद लवकरच कळून चुकला आणि त्याने लपून दुसऱ्या मुलीकडे आपले लक्ष वळवले होते. माझ्या दुर्दैवाने दोन्ही गोष्टी एकाच दिवशी घडल्या. जशी मला माझ्या आईवडिलांच्या अपघाताची बातमी मिळाली, मला भयानक धक्काच बसला आणि डोळ्यासमोर अंधारी आली. बराच वेळ मी गोठल्याप्रमाणे बसून होते. काही वेळाने मी स्वतःला सावरले तसे माझ्या एकमेव जिव्हाळ्याचा माणसाला, डेव्हिडला कॉल लावला. अनेक रिंग्स झाल्या, पण त्याचा काही रिप्लाय आला नाही. मला काही करून त्याचा आधार हवाच होता. माझं कापणारं शरीर त्याच्या मिठीत गेल्याखेरीज शांत होणार नव्हतं. त्यामुळे मी माझ्या रेंज रोव्हरची किल्ली की स्टँडवरून घेतली आणि माझ्या रेड बाथरोबमध्ये गाडीत बसले. माझे ओलचिंब केस ड्रायव्हर सीटची कुशन भिजवत होते, पण मला पर्वा नव्हती. मग मी कशी कार चालवली आणि कशी पार्क केली मला नाही आठवत. मी धावतच डेव्हिडच्या घरी पोहोचले. सवयीप्रमाणे दार न वाजवता माझ्या कार कीसोबत जोडलेली त्याच्या घराची किल्ली फिरवली व तडक आत शिरले. तसा मला आणखी एक धक्का बसला. मी त्याला दुसऱ्या मुलीसोबत बघितले. क्षणभर काय बोलावे हेच मला सुचेना. आमची नजरानजर होताच मी फक्त what an epic moment एवढंच बोलून मी मागे फिरले आणि पुन्हा माझ्या कारकडे धावले. त्याला आपण पकडले गेल्यामुळे लाज वाटत असावी.